नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सध्या चालू आहे श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांना अभिषेक करत असतो, जलाभिषेक करत असतो, दुधाचा अभिषेक करत असतो, पंचामृताचा अभिषेक करत असतो, मधाचा अभिषेक करत असतो. वेगवेगळे जण वेगवेगळ्या पदार्थाचे अभिषेक हे महादेवांना करत असतात. परंतु महादेवांना अभिषेक कसा करायचा आहे, शिवलिंगावरती अभिषेक करण्याची योग्य पद्धत काय आहे, जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपलं तोंड हे कोणत्या दिशेला असावं, याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या घरातली जी शिवलिंग असते किंवा मंदिरातही शिवलिंग जे असते त्याचं मुख हे उत्तर दिशेलाच असते. म्हणजे घरातील शिवलिंग तुम्ही ठेवताना कधीही उत्तर दिशेलाच ठेवायचं आहे. म्हणजे जे आपण इथून अभिषेक करतो महादेवावरती आणि हे पाणी इथून जे जाते याला जलाधारी म्हणतात आणि हे मुख कधीही उत्तर दिशेलाच असावं. मंदिरामध्ये ते उत्तर दिशेलाच असते, म्हणजे कुठल्याही शिवमंदिर हे जलाधारी हे उत्तर दिशेकडेच असते. आणि हे जे शिवलिंग आहे त्याच्यावरती उजव्या साईडला इथे गणपती असतात, इथे कार्तिक स्वामी आणि इथे मध्ये हे अशोक सुंदरीचं स्थान असते म्हणजे महादेवांच्या मुलीचं. आणि इथे हे जे आहे स्थान हे पार्वती मातेचं हस्तकमल आहे आणि त्याच्यावरती हे शिवलिंग असते. तर अशा प्रकारे महादेवाच्या शिवपिंडीमध्ये शिवलिंगामध्ये पाच देवांचा वास असतो. जेव्हा आपण अभिषेक करायला सुरुवात करू तेव्हा आपलं तोंड देखील उत्तर दिशेलाच आलं पाहिजे. म्हणजे आपण दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि आपलं मुख हे उत्तर दिशेला आलं पाहिजे. अशा प्रकारे आपण बसून अभिषेक हा करायचा असतो. अभिषेक करताना आपण अगोदर गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतर कार्तिक स्वामींना अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतर अशोक सुंदरीला अभिषेक करायचा आहे आणि असा हात फिरवत इथे पार्वती मातेला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही साम सदाशिव हा मंत्र म्हणू शकता, शिव षडाक्षरी किंवा शिव पंचाक्षरी मंत्र तुम्ही जर का गुरुकडून तो मंत्र करून घेतला असेल तर तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्ही साम सदाशिव हा मंत्र म्हणू शकता किंवा शिवशिव देखील तुम्ही म्हणू शकता. मी यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. माहित नाही व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचला, परंतु मी त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर अशा प्रकारे आपल्याला जल अभिषेक हा शिवपिंडीवरती करायचा असतो. म्हणजे अनेक जणांना माहित नसते. आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर जण अभिषेक करत असतो. म्हणजे श्रावण महिना हा आपल्याला माहिती आहे की शिवांच्या पूजेसाठीच हा श्रावण महिना असतो आणि या महिन्यामध्ये आपल्याच्याने शक्य तेवढा आपण खूप जण जल अभिषेक, मधाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, दह्याचा अभिषेक हा करत असतात. प्रत्येक वस्तूचा अभिषेक हा महादेवाच्या शिवलिंगावरती यासाठी आपण करत असतो की आपली ती इच्छित फळ हे पूर्ण व्हावं. यावरती देखील मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता की कुठला अभिषेक आपण केल्याने आपल्याला कुठलं फळ हे मिळते. म्हणजे आपण एखादी इच्छा मनामध्ये धरून जर का आपली मनोकामना पूर्ण व्हावं यासाठी जर तुम्ही अभिषेक करत असाल तर तुम्ही तो तसा व्हिडिओ बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देऊन टाकेल. तर वेगवेगळ्या गोष्टीसाठी वेगवेगळे अभिषेक केले जातात. शत्रुपीडा जर वाढली असेल तर मोहरीचा तेलाचा देखील अभिषेक केला जातो. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकेल, तुम्ही तो तशा प्रकारे बघू शकता. आणि अजून आपण जेव्हा शिवलिंगावरती अभिषेक करतो तेव्हा आपण तांब्याच्याच भांड्याने जल अभिषेक करायचा आहे. दूध अभिषेक कराल तेव्हा तुम्ही तांब्याच्या भांड्याने दूध अभिषेक करू शकता, परंतु जेव्हा तुम्ही दह्याचा पंचामृताचा अभिषेक कराल तेव्हा ते तांब्याचे किंवा पितळेचे हे भांड नको, म्हणजे तसं जलाभिषेक दूध अभिषेक आपण तांब्या पितळेच्या भांड्याने करू शकतो. परंतु जेव्हा आपण शिवलिंगावरती पंचामृताचा अभिषेक करतो म्हणजे दही हे आंबट असते आणि त्याची रिॲक्शन होते तांब्या पितळेच्या भांड्यांना, किंवा शिवपिंड म्हणजे ही शिवलिंग पितळेची आहे माझी, त्याच्यावरती देखील दह्या दुधाचा अभिषेक केला तर त्यामुळे तसं होते. पण मी परंतु मी मंदिरातल्या शिवलिंगाचं सांगत आहे तुम्हाला की तेव्हा हे स्टीलचंच भांडं आपण घेऊन जायचं आहे आणि त्यानेच आपण अभिषेक करायचा आहे. तुम्ही चमचा चमच्याने देखील अभिषेक हा करू शकता, काही हरकत नाही. शिवपूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे असते ते म्हणजे भस्म. भस्म कधीही आपल्या तीन बोटांनीच लावायचं आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन बोटामध्ये असतात, त्यामुळे भस्म लावताना देखील आपण तीन बोटांनीच भस्म हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भस्म लावून घ्यायचं आहे. शिवपूजेमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी आपल्याला लागतात, ते म्हणजे पाणी, भस्म आणि बेलपत्र. बेलपत्र देखील आपलं हे नीट बेलपत्र बघून घ्यायचं आहे, त्यानंतरच बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे बेलपत्र हे कधी खराब नसावं, तुटलेलं फुटलेलं नसावं. बेलपत्र वाहताना आपल्याला शिवपिंडीवरती सरळ बेलपत्र वाहायचं आहे, म्हणजे ही त्याची जी बॅक साईड आहे ती वरती आली पाहिजे आणि शिवलिंगावरती आपल्याला हे बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बेलपत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं की मंत्र हा कुठला जपावा, तर मी यावरती देखील व्हिडिओ बनवला आहे की शिवलिंगावरती आपण जर का आपल्याकडे एकच बेलपत्र असेल, म्हणजे श्रावणामध्ये आपण एकशे आठ बेलपत्र अर्पण करत असतो, परंतु तुमच्याकडे जर का एकच बेलपत्र असेल तर तेव्हा कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि बेलपत्र कसं अर्पण करायचं आहे, तर यावरती देखील एक व्हिडिओ आहे सेपरेट, तो देखील तुम्ही बघू शकता की आपल्याला एक बेलपत्र जरी असेल तर एक हजार बेलपत्र अर्पण केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होते. फूल हे महादेवांना शक्यतो पांढरेच फुले हे महादेवांना अर्पण करत असतात, हे अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की लाल फुल हे महादेवांना अर्पण करू नये कारण की त्यांचं डोकं दुखते. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगाची पूजा ही श्रावण महिन्यामध्ये करायची असते. भरपूर जणांना माहित नसते की कुठल्या दिशेने आपण बसून आपण साधा सोपा सरळ जलाभिषेक हा करत असतो, म्हणजे आपण जलाभिषेक करत असतो, परंतु काही काही गोष्टी आपण जर का माहीत करून त्याबद्दलचं माहिती घेऊन जर का आपण केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला अजून चांगलं मिळते. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. शिवपूजा करताना आपण कुठल्या दिशेला बसून आपण शिवपूजा करायची आहे, आपल्याला त्याचं फळ हे चांगल्या प्रमाणामध्ये मिळेल, त्याचं पुण्य हे आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये मिळेल. आणि असं म्हटलं जातं की कधीही पूर्व दिशेला बसून शिवलिंगावरती अभिषेक करू नये, कारण महादेवांचं द्वार असते आणि त्यांच्या द्वारामध्ये अडथळा निर्माण होतो.
मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की बेलपत्र अर्पण करताना कुठला मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही बेलपत्र अर्पण करताना तुम्ही शिव षडाक्षर किंवा शिव पंचाक्षर मंत्र जर का तुम्ही गुरुमुखातून घेतला असेल तर तुम्ही बोलू शकता, किंवा तुम्ही साम सदाशिव देखील बोलू शकता, शिवशिव देखील बोलू शकता, किंवा जी शिव अष्टोत्तर नामावली आहे ती देखील तुम्ही म्हणत एकशे आठ जर का बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. आणि जर का एकशे आठ बेलपत्र नसेल तुमच्याकडे, जर का एक बेलपत्र असेल तर त्याचा व्हिडिओ देखील मी बनवला आहे की कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि कशा प्रकारे आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. जर का एक बेलपत्र असेल म्हणजे जास्त बेलपत्र नसेल किंवा पाच बेलपत्र असेल तर तुम्ही कुठला मंत्र म्हणावा जेणेकरून त्याचं पुण्य हे आपल्याला हजार पटीने लागू शकतो. म्हणजे तुम्ही एकशे आठ बेलपत्र जरी तुमच्याकडे असेल तरी सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. तर तो मंत्र असा आहे, त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिवार्पण. अशा पद्धतीने देखील तुम्ही मंत्र म्हणत बोलत तुम्ही बेलपत्र हे अर्पण करू शकता, जेणेकरून आपल्याला याचं हजार पटीने फळ हे जास्त मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. सांब सदाशिव.